बातमी Sindhudurgमधून. अमेरिकन महिलेनं सांगितलेली माहिती ही विसंगत आहे. सावंतवाडीमध्ये एक अमेरिकन महिला जंगलात सापडली होती, जी सुटका करण्यात आली होती. मात्र या महिलेनं दिलेली माहिती ही विसंगत आहे. सावंतवाडीमध्ये साखळदंडानं बांधलेल्या अवस्थेत सापडलेली महिला, या महिलेनं त्यानंतर पोलिसांना माहिती दिली, मात्र ही माहिती विसंगत असल्याची समोर येते आहे. या महिलेने एका कागदावर आपल्याला पतीनं बांधून ठेवल्याचा आरोप केला होता. पोलिसांनी या अनुषंगानं तपास सुरू केला. त्यानंतर तपासामध्ये महिलेनं सांगितल्याप्रमाणे काहीही आढळून आलं नाही. आठवडाभराच्या तपासात त्या महिलेनं दिलेल्या पत्त्यावर तिने नवरा म्हणून ज्या व्यक्तीचं नाव दिलं त्या नावाच्या व्यक्तीचे अस्तित्व कुठंच आढळून आलं नाहीये. सोबतच तिनं तामिळनाडूच्या आपल्या निवासस्थानाचा पत्ता दिला होता. तिथे निवासस्थान नसून एक दुकान असल्याचं आढळलंय. काही महिन्यांपूर्वी तिच्यावर गोव्यातील बांबोळी येथील इस्पितळात हॉस्पिटलमध्ये तसंच अन्य काही हॉस्पिटलमध्ये मानसिक उपचार सुद्धा केल्याचं उघडकीस आलंय. या अमेरिकन महिलेचा तो बनाव असल्याची दाट शक्यता आता वाटू लागली आहे. तर या महिलेला आता मनोरुग्णालयात पाठवण्यात आलं असून तिथले डॉक्टर काय म्हणतायत पाहूयात.
तिला मानसिक उपचारची गरज आहे आणि हे सगळं जे प्रकरण घडलं आहे त्याच्यामुळे ते थोडंसं खचलेली दिसते आणि ते उपचार आम्ही इथं तिला सुरू केले.
आता प्राथमिक तुम्ही चेकिंग केल्यानंतर त्या मेंटली डिस्टर्ब आहेत असं तुम्हाला जाणवतं?
आहेत असं वाटतंय. त्यामुळं आम्ही ऑब्झर्वेशन खाली ठेवतो असं आहे आणि उपचार सुरू केले त्यांना.